Dictionary आणि Samuel Johnson. लेखक Deepa Deshmukh आणि अच्युत गोडबोले. आवाज Sachin Suresh. आदिम काळातल्या भटक्या माणसानं जंगलातल्या गुहा, झाडाच्या ढोली अशा निवाऱ्याच्या जागा सोडून हळूहळू शेती करायला सुरुवात केली आणि त्याच्या आयुष्याला स्थैर्य लाभलं. तो शेतजमिनीच्या ठिकाणीच आपली घरं बांधून राहायला लागला. हळूहळू तो सुसंस्कृत होत गेला, तसंच सतत नाविन्याचा शोध घेत राहिला. या सगळ्या प्रवासात संवादानं खूप मोलाची भूमिका बजावली आणि संवाद म्हटलं की त्यात भाषा आलीच. देश, प्रांत, प्रदेश, ठिकाण बदललं की भाषा बदलते. खरं तर 12 कोसांवर भाषा बदलते म्हणतात ते उगाच नाही. जग जसं बदलत गेलं तसतशी जगाला वेगवेगळ्या भाषांच्या भाषांतराची गरज भासायला लागली. आपल्या भावना, आपलं म्हणणं आणि आपले विचार परक्या माणसांबरोबर वाटताना आपल्याला जे म्हणायचंय त्या शब्दांचे अर्थ त्याच्यापर्यंत पोहोचवण्याची, म्हणजेच त्याच्या भाषेत रूपांतरित करण्याची आवश्यकता वाटायला लागली. याच खटाटोपीतून जन्म झाला शब्दकोशाचा, म्हणजेच डिक्शनरीचा. आतापर्यंत अनेक भाषाकारांनी अनेक शब्दकोश जगासमोर मांडले असले तरी या सगळ्यांमधला अत्यंत परिणामकारक असा समजला जाणारा शब्दकोश म्हणजे A Dictionary of the English Language. He dictionary तयार केली होती सॅम्युअल जॉन्सननं. Samuel Johnson हा एक इंग्रजी लेखक त्याच्या जगभरात नावाजल्या गेलेल्या इंग्रजी भाषेतल्या डिक्शनरीमुळे ओळखला जातो.
Sample complete. Ready to continue?